हे विला आहे माझ्या, हे म्हणजे विला आहे. <laughs> विला बाले माझ्या ना. याचे गडा बाले माझे गुला. अरे वाकुल्या दाखवतोय, वाकुली दाखवते कुणाला? अच्छा, कोणाला वाकले दाखवते तू?
ले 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 ले, कोण आहे बघू? कुठं बसली तू? मावशीच्या मांडीवर.
तुला घेऊ परत.
मावशी.
परत घेऊ तुला, यायचंय तुला.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
घ्यायचं ग विलाला घ्यायचं न तो आता पप्पाकडे थांब, आपण थोड्या वेळाने आणि चाल.
इकडे यायचंय.
म्हणजे बाला आहे आहे आजू बापू, आजू बापू ना हाची येतं बाबा. पप्पाला सांग म्हणा मी चालले मावशी सोबत भूर आता.
कुठं जायचंय? सगळ्यांबरोबर यायचंय है ना?
हा, मला पण घेऊन चला म्हणा.
हा, नाही आता तुला झोप आली, चल मी जुळतच घालतो.
तर इकडे ना आता बारगावला झोपी लावलंय थोडा वेळ आणि आज आम्हाला पण जायचंय संभाजीनगरला देवांशकडे. तर आवरतोय आम्ही आता. इथं मी माझी बॅग भरून ठेवली आहे, बाकीचं सगळं आवरलंय. तर आता मी ना आवरलंय पटकन, म्हणजे थोडंसंच आवरायचं बाकी. आता जेवण वगैरे करण आणि मग निघू पटकन, कारण पुढं पण जायला खूप उशीर होईल आणि पप्पांचं कसं असतं, पप्पांना जास्त कमरेमुळं बसता येत नाही, तर त्यामुळे मग मला सोडून लगेच ते निघून येणार आहे. तर त्यांचं म्हणणं आहे का पटकन आवरून पटकन जाऊ, कारण उद्या पण काहीतरी नागपंचमी काहीतरी आहे, तर मग उद्या पण जाता येत नाही माहेरवरून. तर त्याच्यामुळे मग मी आज जाणार आहे. पप्पा आणि ढोणे दाजी येणार मला सोडवायला. ते मला सोडतील आणि रिटर्न येतील. तिकडे देवांश आपलं भार्गवला झोपी लावलं आणि देवांशचा पण हात दुखतोय, त्याला असं शोल्डरला इथं थोडीशी टीच पडली आहे. तो पडला होता पायरीवरून वाटतं, त्याच्यामुळं त्याच्याकडं पण जाणं गरजेचं आहे. आधी मला एवढं काही माहीत नव्हतं, पण आता माहीत झालं तर म्हणजे नाही का जाऊच वाटतंय त्याच्याकडं. तर त्याचे पप्पा आलेले आहे तिथं संभाजीनगरला. त्याचे पप्पा संभाजीनगरला आलेले आहे आता काल. तर मग म्हटलं चला आज आपण जाऊ, मग त्याला 2-3 दिवस भेटता येईन. भेटल्यानंतर मग मी जळगावला जाईन. तसं पाहिलं गेलं तर माझी तब्येत अजून काही एवढी बरी नाही, म्हणजे एकदम विकनेस आहे अंगात अजून. पण नाविलाज आहे, आता जावं तर लागणारच आहे, घरी पण जायचं आणि देवांशला तर भेटणं खूप गरजेचं आहे. कारण कसं असतं, छोट्या मुलांचं किती केलं तर म्हणजे नाही त्यांना अशी आठवण येतीच आणि तो खूप छोटा आहे अजून, 3 वर्षाचा असल्यामुळे त्याला जास्त आठवण येते मम्मी पप्पाची. मग त्याचे पप्पा आले तर तो खूप खुश आहे, कालपासून मला एक फोनसुद्धा नाही आला, कारण त्याला जास्त करून पप्पा लागतात. मग आता मग मी गेले का 2-3 दिवस त्याच्याबरोबर राहीन आणि मग लगेच जळगावला जाणार आहे. तर चला मग.
इधर चालू आहे भाजी. भाजीचा मसाला काढला. इथं शेवग्या शेंगा. मागच्या चालते तेव्हा बी शेवग्या शेंगाच होते.
हा का? मग ते दार्जिन असेल तुला. आज कधी पालक पण होती, पण म्हणलं तुला आवडत का नाही आणि मला बी नव्हती आवडत.
हा? बरं नाही की आवडत एवढं काय नव्हतं विशेष.
पालक आपण आहे ना आता सुकीच करू.
सुक्की पण जमते. हे पा, यांच्या ड्युटी, यांची ड्युटी.
ड्युटी म्हणजे ना, ती एक तर सकाळची झोपत नाही ना, आता झोपले तर झोका द्यावं लागेल.
तोंडावर घेऊन झोपली.
आपलं
आणि आमचं भार्गव लगेच उठून पण बसलाय है ना. या वा वा वा, बोल ना. पहिलीसारखं बोलत नाही तू व्हिडिओ. बोलता येत नाही तुला का रे भार्गू?
मी कवर त्याच्यासोबत खरं आहे ना, म्हणजे बाजरीची भाकरी. ज्याला जेवायचंय ते चला, ज्याला नाही जेवायचं ते बसा बरोबर.
आणि आज आमच्या सपनाला जायचंय तर भार्गव मला सोडितच नाही, सारखा चिटकून राहिला. मोठं झालं मग माझ्यापाशी थांबा.
बड्डे होते आजी एकदा. मग पाय म्हणा ना, आता अशा 10 सुट्ट्या इथं.
मोठं झालं.
है ना?
संधी
हा?
या या.
बसा ना.
आम्ही जेवायचं.
<laughs> मी मस्त एन्जॉय करणार 10 दिवस. लोक म्हणतात तसं मी एक बाळ ठेवून तू एन्जॉय करते.
आम्ही बी एन्जॉय करू.
हे दोन काढून जाते, निराल घेऊन जाते.
मस्त केलाय का? एक करायला पाहिजे होता.
हा, बस नाही म्हणे.
उगेच म्हणलं बाय इम्प्रेशन कमी होईल म्हणून मी गाडी नेऊ राहिलो.
तर चला आता आम्ही जेवण करून घेतो, पटकन निघायचंय. इकडं मला बसमध्ये बसून द्यायची तयारी झाली एक तर आधीच.
मला चहा सुद्धा सही नाही.
अहो, खा दोन तीन घास खा.
चल
चला.
चलो म्हणे, चलो.
कुठे चाललं? जय जय बाप्पा कर.
कुठं जाऊन करू. किती छान वातावरण दिसतंय इकडं बघ पाठीमागं. भारी दिसतंय खरंच, इतकं मस्त मस्त वातावरण. मागच्या वेळेस राहून गेलो होतो दर्शन करायचं.
इकडे फिरव कॅमेरा, इकडे फिरव कॅमेरा, लय भारी झाड आहे.
इकडं ना. हा.
कुठं गाडी आली बरं का?
किती छान आहे का इकडं, खरंच भारी वातावरण आहे, लई मस्त वातावरण आहे. आमच्या पप्पाला लय काय झाली मला काढून द्यायची आहे ना पप्पा?
हा चल, ज्याच्या घरी असं सुखी राहतो.
आणि तुमच्याकडे थांबलाय का होईल?
एक महिने दिल्या घरी सुखी राहावा माणसाने.
मग मी सुखीच आहे ना, मी फक्त सुट्टीला आले, मी फक्त सुट्टीला आले ना पण.
आणि आई बापाला त्रास देऊ नये. सुट्टीला आली ना, तेवढ्या पुरती आली ना.
हा.
हे पोरगं तिथं गेलं आणि काय केलं नाही आवरा.
त्याला ते घोडा दिसला ना त्याच्यामुळं.
हो, घ्या तर सर.
हा घ्या, असं लांबूनच दर्शन करत जायला सुद्धा जागा नाही. या इथूनच घ्या दर्शन.
मसोबा महाराज.
काय रे? ए, ए, ए.
जे मातीत बसून फक्त लक्ष राहू दे बरं. खेळ पुढे पुढे.
बरं.
तर जागा नाही जायला, मग पप्पा गेले पुढं, आता सपना जाईन.
बरं.
आम्ही इकडूनच घेतोय दर्शन.
बापरे.
ही माझी वीरा.
लाल मुंग्या पहा, मग मांडी घालून बसले तुम्ही.
हा.
मोकार लाल मुंग्या राहत्या.
खाली मुंग्या असतील बरं का पप्पा.
म्हसोबा महाराज माफ कर, यायला जागा नाही म्हणा.
<laughs> इथूनच दर्शन घेतो.
इथूनच दर्शन घेतो आम्ही.
चलो.
वीरा, ओय वीरा.
बापरे.
कर बबी.
वीरा मावशीला बघती वीरा, ही गडगड वीरा, हुशार वीरा तू.
जाऊ, मेन माणूस गेला इथं. मेन माणूस गेला देवापर्यंत.
जाऊ द्या, वर्षातून एकदा का ए वर्षातून एकदा का
तसं पण काही जण म्हणत्या महिलांनी जायचं नाही.
हा खरंय खरंय म्हणते लोक.
ना पप्पा बसत देवा पुढे, जाऊ द्या. लोक रोज बसत आहे, पप्पा एकदा तरी वर्षातून बसत, ते महत्वाचं आहे.
इथून असं समजून जायचं. आता तुम्ही काय करायचं, कोळपडीला जायचं ना, असं म्हणायचं माईकडे चाललो आम्ही भेटायला, माईकडे चाललो असं म्हणत जायचं.
असं नाही म्हणणार आम्ही. आम्ही म्हणू आम्ही पप्पाच्या घरी चाललो, पप्पाला 10 महिने त्रास द्यायला.
म्हणायचं असं म्हणत ना.
मी एकदा आले का आता बघ घरभरणीच्या दिवशी येईन ना, 10 महिने राहणार पप्पा. पाहू मग पप्पा काय म्हणून तर.
दिल्या घरी चुकी राहा.
हा हा पप्पा म्हणले
काय झालं त्याला?
ते म्हणता खाली उतरायचंय.
का दगड खायचे का?
दे खेळू दे, खेळू दे, मरू दे. मातीत खेळ ना पण चांगली गोष्ट आहे.
खेळू द्या. आवरा तुम्ही, आम्ही बसतो इथं.
बाय बाय, आपल्याला जायचं ना गावाला.
आमचं आवरलंय का? कोणाच आवरायचं आता?
आता पप्पा कपडे
चला आता आम्ही निघालोय संभाजीनगरला जायला.
बाय.
चलो माई, Bye bye.
Bye bye. या मग आता तारखेला येशाल?
येईन आता 24-25 तारखेला येऊ, 25ला.
जाते बस.
बॅग टाकली का?
ये बाय, आता कसं निघाल.
ओ विला तू चालली बूड
वीरा
ड्रायव्हर आहे आमची, ड्रायव्हर.
बूड चालली.
बाय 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 बाय
त्यांना जाऊन जा आता तुम्ही, बाय बाय कर त्यांना, बाय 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 बाय.
बाय करती ती, बाय करती.
बाय करते पाय ना किती कातू कातू बाय करते. Bye bye
bye.
Veera,
bye bye.
Bye Vila,
तिकडे मम्मी पण तेव्हा mummy.
Veera
Vila bye bye.
Veera चालली
ए वीरा,
मावशीला सोडवायला चालली. बाय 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 बायचा हात लय भारी करते बाई.
चल चला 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 चला. नाही जायचं बाबू आपल्याला, चल जा
नाही बघ, नाही.
नको म्हणती फिरली तिकडे तोंड करून घेतलं.
म्हणते.
हा, बुरुर बुरुर बुरुर.
गाडी चालली ती काय?
लागन तोंडाला.
चलो
तुला जायचं?
पाणी पिऊन येऊ का? बाय भार्गव, बाय बाय. यायचंय तुला?
आणि जायचं ना, जायचं.
इकडून बस. लय उंच आहे बरोबर चालायचं.
मी पाहिलं बरं, लय उंच आहे.
जायचं ना ब्रह्मगिरीला.
ब्रह्मगिरीला जायचं मला, ब्रह्मगिरीला.
ब्रह्मगिरी केली ना आता.
लय चढावं लागतं.
चालणं होईन बाई, पप्पाला.
आम्ही करायला भाऊ.
फक्त.
तू बघ.
भार्गव पाय.
पप्पा, मला यायचं पप्पा.
आता काही दिवसांनी असं जाणार आहे.
हो, चला.
चल, बाय बाय.
भार्गव.
बाय कर त्यांना.
भार्गव चालला चालला.
जा आता. भूर जायचं आपल्याला भूर. त्याला असं वाटलं असं आजी पण येणार आहे.
यायचं तुला, यायचं यायचं. अगं बाई.
नाही, आपल्याला जायचं भूर. आता आपण भूर चाललो. बाय बाय. जाऊ मी? जाऊ. चल चल मग बाळ शाना आहे. चल, चला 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 चला.
हे पाहिजे राहायचं म्हणतो.
चल.
पुढच्या वेळेस, पुढच्या वेळेस हा.
नेक्स्ट टाइम राहा आजीकडे, चल.
मोठे झालो कुशल तुझ्या ऐकत जायला.
त्याला इथं राहायचं, त्याला माणसं लागत, ते माणसंच नाही राहत. चल ना बाबू.
मी काय बोलतो?
जेवढी अरे देवा, कपडे शिशी झाले. असं अंगाला नाही पुसू. तू हे काय केलं?
बस.
हे काय केलं?
हे पप्पाच.
पप्पाच आहे.
हा, बस बस, चल.
हे पप्पाने केलं.
याच्यावर बस.
बस खुर्चीत बस. अरे बस ना.
Hello friend.
हा, तू शाळेत जातो? स्कूलमध्ये जातो का स्कूलमध्ये?
तुम्हाला कोणता चाहिए?
हम्म?
तुम्हें कौन सा चाहिए?
हमें ये वाला चाहिए.
ये नहीं.
फिर?
तुम्हें.
फिर?
तुम्हें तुम्हें.
मुझे ये वाला चाहिए.
नहीं फिर.
हम्म?
ये दे.
हाँ, वो वाला दे दोनों. पिलू, ए पिल्या.
ये लो तुम्हारा मोबाईल.
त्याच्याकडे ना.
देवांश, अ देवडू, ए तू पोपट बाबासोबत का नाही गेला?
मला जायचं नव्हतं.
का रे?
इथंच जायचं होतं.
इथंच लायचं होतं का?
आपण उद्या जाऊ. मला जळगावला जायचंय.
जळगाव जायचं तुला? तुला पोयम येते का बोलता?
G O A
नाही येत तुला ना? स्कूलमध्ये काय काय शिकवलं तुला?
ABCD.
अजून?
Standing line, sleeping line.
Standing line, अजून स्लीपिंग लाईन, अजून?
A
अजून मग तुला येतं का ते?
नाही येत.
आ, येतं?
नाही येत.
नाही येत का बरं? मग तू टीचर शिकवलं नाही तुला टीचरने? टीचरने शिकवलं नाही?
Standing line.
मग स्टँडिंग लाईन येतं का? का नाही येत? हं?
हे सीधे तिकीट कमी होतं.
हं?
हे सीधे साफ सीधे. अरे भागव का?
आ? थांब ना.
वर ठेवायचंय सगळ्यांचा.
सगळ्यांचं वर ठेवायचं आहे.
इथे याचा वर ठेवायचंय.
हा का? आ.
असं बंद कर आणि असं ठेवायचं पुलतो.
इकडे ये ना मग तू. देवांश, तुझ्या हाताला कुठे लागलं? कुठे लागलं तुझ्या हाताला? तिथे लागलं. कसं काय, कसं काय लागलं?
मी पाटील वापरतो तिथून पडलो.
पडला? मग मग आता कसं वाटतं? बरं वाटतं?
हा, बरंच आहे.
हा ना?
मी बदल जाऊ.